सण म्हणला की पुरणपोळी ही आलीच. आता प्रत्येक सणाला तीच ती पुरणपोळी खाऊन घरची मंडळीसुद्धा कंटाळतात नाही का? तर आज यावेळी जी पुरणपोळी आपण करणार आहोत ती मात्र अगदी वेगळी आहे. पुरणपोळी न आवडणारे सुद्धा मागून खातील, कारण ही पोळी आपण करणार आहोत आंबा घालून. मँगो फ्लेवरची ही पुरणपोळी या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही जरूर करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर यावेळी पुरणपोळीच्या थाळीमध्ये या आंबा पुरणपोळीचा समावेश जरूर करून बघा. पुरण करण्यासाठी या ठिकाणी एक कप हरभरा डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. कुकरमध्ये डाळीच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये हरभरा डाळ निथळून घालायची. छोटा पाव चमचा हळद घातली आहे. थोडंसं एखादा चमचा तेल याच्यामध्ये घातलं. आता पाच मिनिटं हे असंच झाकण न लावता आधीवर शिजू द्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मंद आचेवर चार ते पाच शिट्ट्या घेऊन हरभरा डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची. दरम्यान आंब्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. साधारणपणे जेवढी डाळ घेतली होती तेवढाच आंब्याचा गर आपल्याला हवा आहे, त्यानुसार दोन ते तीन आंब्यांचा गर काढून घ्यायचा. ज्या आंब्यांचा स्वाद आणि वास छान असतो, चव गोड असते, असे आंबे याकरता घ्यायचे आहेत. आंब्याचा गर जो आहे तो सुद्धा घट्ट हवा, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त नको, तर हापूस आंबा किंवा केशर आंबा याकरता वापरायचा. चमच्यानं आंब्याचा गर काढून घेतला. त्यानंतर एकदा मिक्सरवर फिरवून घ्या. साधारणपणे हा एक कप आंब्याचा पल्प आहे. तर आता हा जो पल्प आहे तो आपल्याला पॅनमध्ये काढून शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये चार टेबलस्पून म्हणजे चार मोठे चमचे साखर घातली. उकळी येईपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवला. त्यानंतर गॅस कमी करून याला एकसारखं हलवत पाच मिनिटं शिजवून घ्या, जेणेकरून आंब्याचा जो पल्प आहे तो घट्ट होतो, त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि शिजवून घेतल्यामुळं आंब्याचा जो कच्चा वास असतो तो सुद्धा जातो. आता हा जो पल्प आहे तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. गॅस बंद केल्यानंतर कुकर थंड झाल्यावर झाकण उघडायचं. डाळीचे कण राहता कामा नयेत. बोटानं जर का दाबलं तर असं सहजपणे मऊ होईल, अशी डाळ मऊ शिजली पाहिजे. त्यानंतर चाळणीमध्ये डाळ निथळायला काढली. एक पंधरा मिनिटं डाळ जी आहे ती तशीच ठेवायची. डाळीचं निथळलेलं पाणी जे आहे ते तुम्ही कटाच्या आमटीसाठी वापरू शकता. आता पुरण शिजवून घेण्यासाठी ही जी डाळ आहे ती कढईमध्ये काढली. आता या पुरणामध्ये आपण साखर वापरणार आहोत. त्याचं एकतर कारण म्हणजे आंब्यासोबत साखरेची चव छान जमून येते आणि पुरणाचा जो रंग आहे तो सुद्धा छान येईल. एक कपपेक्षा कमी म्हणजे पाऊण कप साखर याच्यामध्ये घातली आहे, कारण आपण जवळपास पाव कप साखर जी आहे ती आंब्याच्या पल्पमध्ये घातली होती. मध्यम आचेवर डाळ जी आहे ती शिजवून घ्या. अगदी थोडंसं पुरणाला चव येईल इतपत मीठ याच्यामध्ये घातलं. आता साखर पूर्णपणे वितळली की हे जे पुरण आहे ते घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. मध्यम आचेवर याला एकसारखं खालीवर करत परतून घ्या. हे बघा, हळूहळू हे घट्ट व्हायला लागतं.
हे आता असं बऱ्यापैकी घट्ट झालं आहे आपल्या नेहमीच्या पुरणा इतपत. कढईला चिकटत नाहीये, कढईपासून सुटतं आहे. आता याच्यामध्ये जो शिजवलेला आंब्याचा गर आहे तो घालायचा. आंब्याचा गर शिजवून याच्यामध्ये घातला आहे जेणेकरून पाण्याचा अंश जे कमी होईल आणि पुरण जे आहे ते लवकर घट्ट होईल. हे बघा, आंब्याचा गर घातल्यानंतर पुरणाचा जो रंग आहे तो छान असा पिवळसर आंब्याच्या रंगाप्रमाणे येतो. आंब्याचा पल्प घातल्यानंतर पुन्हा हे जे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर होतं. आता हे घट्ट होईपर्यंत याला आटवून घ्यायचं. हे बघा, हे असं बऱ्यापैकी घट्ट झालंय. शेवटी पुरणपोळीच्या स्वादासाठी याच्यामध्ये जायफळ वेलची पूड घातली. तर आता पुरणाचा गॅस बंद केला. गरम गरम असतानाच हे पुरणाच्या चाळणीमध्ये वाटून घेण्यासाठी काढायचं. तांब्याच्या मदतीनं किंवा मॅशरनं ही जी डाळ आहे ती वाटून घ्या. हे बघा, डाळ अशी पुरणाच्या चाळणीतून काढली. डाळ गरम गरम असतानाच हे केलं की व्यवस्थित वाटता येतं, वाटायला सोपं जातं. हे बघा, छान असं मऊ पुरण वाटलं गेलंय. आंब्यामुळे याचा रंग आणि स्वादही खूप छान येतो. याच्यावर झाकण न ठेवता असंच हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊयात. पोळीसाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये अगदी पाव कप किंवा अर्धा कप मैदा घालायचा. पूर्णपणे गव्हाच्या पिठाच्या पोळ्याही तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ घातलं. दोन चमचे तेल याच्यामध्ये घातलं. तेल जे आहे ते पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्या. मग लागेल तसं पाणी घालून याची सैलसर अशी कणिक भिजवून घ्यायची. पुरणपोळीसाठी आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी सैलसर मऊ अशी कणिक भिजवायची आहे. याच्यामध्ये जर का तुम्हाला पोळीचं वरचं आवरण थोडंसं पिवळसर असं हवं असेल तर थोडीशी हळदसुद्धा घालू शकता. झाकून एक वीस मिनिटे कणिक जी आहे ती मुरू द्यायची. कणिक छान भिजली की तेलाचा हात लावून पुन्हा अशी मळून घ्यायची, मऊ करून घ्यायची. हे बघा, पुरणसुद्धा आता थंड झालेलं आहे. कणकेचा छोटा गोळा घेतला आणि हातानं वळून याची अशी वाटीप्रमाणे खोलगट अशी पारी करून घेतली. जेवढी कणिक होती तेवढाच किंवा त्याहून थोडासा जास्त असा पुरणाचा गोळा करून घेतला. पुरण हे असं पारीमध्ये दाबून बसवायचं. याला हे असं व्यवस्थित सील करून घेतलं. त्यानंतर गव्हाचं पीठ किंवा मैदा लावून याची अशी पोळी लाटून घ्यायची. पुरण काठांपर्यंत पसरेल अशा पद्धतीनं पोळीची ती लाटून घ्यायची. खूप जास्त एकाच ठिकाणी दाब द्यायचा नाही, हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची. हे बघा, हे जे पुरण आहे ते खूप ओलसर नाही आहे आणि आंबा घातल्यामुळे याचा रंगही खूप छान पिवळसर असा आला आहे. अधूनमधून थोडं थोडं गव्हाचं पीठ लावून याची अशी पोळी लाटून घेतली. पुरण दिसायला लागतं इतपत हे असं लाटून घ्यायचं. साजूक तुपावर ही जी पोळी आहे ती भाजून घेणार आहे. हवं तर तेलही वापरू शकता. याला असं थोडंसं तूप लावून घेतलं. गरम तव्यावर तूप लावलेली बाजू टाकली. तवा मध्यम आचेवर गरम करून घेतला होता, त्यावर ही पोळी टाकली.
वरून आणि कडेनं थोडंसं साजूक तूप किंवा तेल सोडायचं. मोठ्या ते मध्यम आचेवर पोळी जी आहे ती शेकून घ्यायची. पोळी खूप जास्त वेळा पलटायची नाही, नाहीतर ती फाटू शकते. दोन ते तीन वेळाच याला पलटायचं. हे बघा, आंब्याच्या पुरणामुळं पोळीला रंगही खूप छान असा पिवळसर आला आहे. पोळी अशी छान दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घेतली. अशा प्रकारे आपली आंबा पुरणपोळी जी आहे ती तयार झाली. पोळीवर भरपूर साजूक तूप घालून दुधासोबत तुम्ही खाऊ शकता. पुरणपोळीच्या थाळीमध्ये कटाची आमटी, भात, वरण, कोशिंबीर, बटाट्याची भाजी, कुरडई हे सगळं असेल तर खायला अजून मजा येते. हे बघा, पुरण असं अगदी भरपूर आहे, काठांपर्यंत गेलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं आंबा पुरणपोळी जी आहे ती जरूर करून बघा. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.